नमस्कार, आज 22 एप्रिल 2024 वार आहे सोमवार. loksatta आणि The Hindu वृत्तपत्र विश्लेषणमध्ये आपलं स्वागत आहे. पहा, थोडक्या बातम्या आहेत व अगदी गरजेचं असणार आहे व्हिडिओ, त्यामुळे संपूर्ण व्हिडिओ पाहिलात. आता अगदीच काल विद्यार्थ्यांना सूचना केलेल्या होत्या व अगदी सर्वांनी काल पूर्ण व्हिडिओ पाहिलेला आहे, त्याबद्दल खरंच मनापासून धन्यवाद. त्यानंतर आज देखील पहा, थोडक्यात व महत्त्वाच्या बातम्या घेणार आहे आपण. व सर्वांना माहिती आहे की आपण आता नव्या मेथडने न्यूजपेपर अनालिसिस करत आहोत, बरोबर, ते पण बॅकवर्ड लिंकेजेसनुसार. ओके, त्यामुळे पहा सर्वजण प्लीज हा व्हिडिओ पूर्णतः पहा. याच्यापूर्वी मी म्हणायचं नाही, पण आता नक्कीच म्हणतोय, कारण थोडंसं पुढे गेल्यानंतर तुम्हाला ते समजूनच येणार आहे. चालेल, तर डायरेक्टली आपण जास्त हे न करता डायरेक्टली आपण सुरुवात करूयात. तर पहा, अर्चना पाटील सर्वाधिक सुवर्णसंपन्न महिला उमेदवार, स्किप करू शकता. आता हा पहिला टप्प्याचा जो मतदान आहे तो झालेला आहे. त्यानंतर 26 एप्रिल रोजी दुसरा टप्पा व 7 तारखेला आता काय तिसरा टप्पा आपल्याला पार पाडताना दिसणार आहे, बरोबर, मतदानाचा. मग त्यानिमित्ताने प्रचार वगैरे जे आहे ते अगदीच जास्त वगैरे पद्धतीने चालू झालेला आहे. मग त्यानिमित्ताने ह्या बातम्या आलेल्या आहेत व अगदीच महाराष्ट्रभर आता सध्याला इलेक्शनचा वार आहे किंवा देशभर तुम्हाला माहितीच आहे की इलेक्शनचा वार आहे, त्यानिमित्ताने ह्या सर्व बातम्या आहेत. पण आपला ही बातमी आता गरजेची आहे का, किंवा UPSC आणि MPSCच्या बाजूने जर पाहिलं तर ही बातमी गरजेची दिसते का, तर बिलकुल नाही, त्यामुळे मी स्किप केलेला आहे. ओके, जर एखाद्या वेळेस तुमच्या रिजनमधून ही जर बातमी असेल तर प्लीज या तुम्ही न्यूजला व्हॅल्यू देऊ शकता किंवा व्हॅल्यू ॲडिशनसाठी ह्या बातम्या वाचू शकता. याची PDF कुठं मिळेल तर आपल्या टेलिग्राम चॅनलवरती ऑलरेडी अपलोड केलेली आहे. चालेल, आता पहा, ठाकरेंना हिंदुत्वाचा मुद्दा. आता उद्धव ठाकरे यांची जी शिवसेना आहे, ह्या शिवसेनेचं एक गीत प्रसारण काल झालेलं होतं, म्हणजे मागे झालेलं होतं. मग त्यावरती जे इलेक्शन कमिशन ऑफ इंडिया आहे यांनी आक्षेप घेत त्यामध्ये जे हिंदू शब्द आलेला आहे त्यासोबतच शेवटी भवानी, जय भवानी जय शिवाजी अशा पद्धतीने जे शब्द आहे ते आलेले आहेत. या दोन शब्दांवरती आक्षेप घेत उद्धव ठाकरे यांना त्यांचं जे गीत आहे ते गीत त्यांना बदलण्याचं काल इलेक्शन कमिशन ऑफ इंडियाने सांगितलं. मग लगेच लागलीच उद्धव ठाकरे यांनी पत्रकार परिषद घेत त्यांनी त्याला डायरेक्टली विरोध दर्शवलेला आहे. मग आता पहा, प्रॉब्लेम काय झालेला आहे, तर हे म्हणजे इकडून इलेक्शन कमिशन ऑफ इंडियाची सगळ्यांना मान्यता तर करावी लागेल, कारण ते क्वासाय ज्युडिशियल बॉडी आहे, बरोबर. एकीकडे उद्धव ठाकरे हे आता ऐकणार नाहीत असं त्यांनी काल जाहीर केलेलं आहे. त्यामुळे आता हे प्रकरण कदाचित हायकोर्ट किंवा सुप्रीम कोर्टामध्ये नक्की जाईल. पण आता सध्याला आपण काय करू शकतो का, किंवा बॅकवर्ड लिंकेजेस आपल्याला काय भेटलेलं आहे, बॅकवर्ड लिंकेजेस तर डायरेक्टली निवडणूक आयोग हे आपल्याला काय बॅकवर्ड लिंकेजेस मिळालेलं आहे, बरोबर. मग आता तुम्हाला पहिल्यांदा काय करायचं आहे, तर पहा, आपली जी PDF आहे त्यामध्ये बॅकवर्ड लिंकेजेस मी ऑलरेडी आणून दिलेला आहे. तर इलेक्शन कमिशन ऑफ इंडिया हे तुम्हाला टॉपिक कुठून तुमच्या एम लक्ष्मीकांत किंवा डी डी बसू या पुस्तकामधून रीड करावं लागेल. आता पहा, इलेक्शन कमिशन ऑफ इंडियाचे जे कलमं वगैरे ते सर्व मी काही घेतलं असतं, पण पहा ते खूप मोठं आहे पुस्तक, सॉरी ते खूप मोठा टॉपिक आहे व न्यूजपेपर अनालिसिसच्या व्हिडिओमध्ये ती टॉपिक कव्हर करू शकत नाही आपण. मला पण काही मर्यादा असतील, त्यामुळे मी काय केलं हेच सर्वस्वी तुमच्यावर सोपवत आहे. तर तुम्हाला काय आजचं होमवर्क असेल की जे इलेक्शन कमिशन ऑफ इंडिया किंवा भारतीय निवडणूक आयोग जो टॉपिक आहे ना तो तुम्ही आज वाचून काढायचा आहे. त्यानंतर काल मी फक्त एकाच विद्यार्थ्याचं उत्तर आलं बिटुमिनस हा कोळसा म्हणून, पण पहा सर्वजण एकदा कोळशाचे जे प्रकार आहेत ते पण वाचून घ्यायचे आहेत. ज्या विद्यार्थ्यांनी काल वाचलेले नाही त्यांनी प्लीज कोळशाचे जे प्रकार आहेत ते कालचं जे होमवर्क होतं ते तुम्ही प्लीज कंप्लीट करून घ्या. ओके, जर झालं ना त्यावेळेस मला डन वगैरे तशा पद्धतीने मेसेज देत राहा, म्हणजे अगदीच मला पण वाटेल की तुम्ही अगदी जे सांगितलं आहे होमवर्क ते करत आहात तुम्ही. ओके, पहा यावर्षी इलेक्शन आहे, महाराष्ट्राचंच असू द्या, त्यानंतर संपूर्ण देशभर म्हणजे महाराष्ट्र विधानसभेचं पण इलेक्शन आहे. मग तुम्ही आजच इलेक्शन कमिशन ऑफ इंडिया या चॅप्टरला जर चांगल्या पद्धतीने कंप्लीट करून ठेवलात तर तुम्हाला परीक्षेत कसाही प्रश्न येऊ द्या, तुम्ही डायरेक्टली त्याला टॅकल करू शकता. ओके, मग त्याच बेसिसवरून आता आपण प्रश्न पाहूयात. तीन थोडेसे प्रश्न आहेत इलेक्शन कमिशन ऑफ इंडिया यावरती. पहिला प्रश्न आहे, National Voters Day celebrated on every year 25 जानेवारी, 12 जानेवारी, 26 जानेवारी आणि सॉरी 26 नोव्हेंबर आणि 26 जानेवारी. ओके, तर पहा 25 जानेवारी हे त्याचं योग्य उत्तर असेल. नॅशनल व्होटर्स डे किंवा मतदार दिन हे कधी साजरा केला जातो तर 25 जानेवारी रोजी साजरा केला जातो. त्यानंतर 12 जानेवारी रोजी काय आहे तर अगदीच सर्वांना माहिती आहे जिजामातेची जयंती. त्यानंतर युवा दिन म्हणजे अगदीच स्वामी विवेकानंद यांची पण जयंती त्या दिवशी आपल्याला पाहता येते. ओके, त्यानंतर 26 जानेवारी प्रजासत्ताक दिन आहे. त्यानंतर 26 नोव्हेंबर आता मला आठवत नाही आहे, तर हे पण तुम्ही पाहून घेऊ शकता, तसं काही नाही. जर नसेल तर स्किप करू शकता. आठवत नाही आहे म्हटल्यानंतर तेवढं जास्त डीपमध्ये वगैरे जाऊ नका. UPSC तर तसा प्रश्न विचारत नाही, तरी देखील सरळ सेवा वगैरे भरतीची जेव्हा आपण तयारी करतो त्यावेळेस एलिमिनेट करण्यासाठी तर आपल्याला हे माहिती असणं गरजेचं आहे. त्यानिमित्ताने मी ही घेतलेली आहे बातमी. ओके, त्यानंतर पुढे या, in which year did the first election of free India end? End म्हटलेलं आहे पहा, इथे स्टार्ट म्हटलेलं नाही आहे, एंड म्हटलेलं आहे. 1950, 1952, 1953 आणि नन ऑफ the above असं तुम्ही म्हणू शकता, किंवा more than one of the above. Okay, याच्यापेक्षा दोन असतील असं त्यांचं म्हणणं आहे. तर पहा 1950 भारतीय संविधान जे आहे ते अंमलबजावणी त्याची झाली. अंमलबजावणी झाल्यानंतर पहा अगदीच इलेक्शनची आपल्याला काय एक उणीव भासत होती किंवा इलेक्शन गरजेचं आहे असं भासत होतं. मग त्यासाठीच RPA representation of people act 1950 पहिल्यांदा पास करण्यात आला, बरोबर. मग त्या ॲक्टमध्ये पहा काही तरतुदी उर्वरित राहिल्या. मग परत एकदा याच ॲक्टला अमेंडमेंट टाईप करून दुसरं एक RPA म्हणजे रिप्रेझेंटेशन ऑफ पीपल्स ॲक्ट 1951 हे पास करण्यात आलं पार्लमेंटमध्ये? पहा, हे RPA मी का घेतो आहे, तर जे रिप्रेझेंटेशन ऑफ पीपल ॲक्ट आहे ना, ते GS 2च्या सिलेबसमध्ये ऑलरेडी देण्यात आलेलं आहे. Okay, Representation of People Act याला तुम्हाला वाचायचं आहे, पण आज ते होमवर्क नसेल, आज तुम्हाला फक्त इलेक्शन कमिशन ऑफ इंडिया वाचायचं आहे. मग पहा, RPA 1951 pass झाल्यानंतर ऑक्टोबरमध्ये इलेक्शन लागले 1951च्या. ओके, व हे इलेक्शन 1951ला लागले व संपले कधी? प्रश्न काय आहे, एंड कधी झालेले आहेत, बरोबर. मग हे संपलेले आहेत फेब्रुवारी 1952 रोजी, सॉरी 52मध्ये हे इलेक्शन संपलेले होते. त्यामुळे याचं योग्य उत्तर काय असेल? पर्याय क्रमांक अगदीच पर्याय क्रमांक 2 हे त्याचं योग्य उत्तर असेल. I hope तुम्हाला हे सर्व काही समजलेलं आहे. रिप्रेझेंटेशन ऑफ पीपल ॲक्ट याला धरून ही इलेक्शन चाललेलं आहे. ओके, त्यानंतर पुढे चला. Who decides allotment of symbols to political parties in India? आता पहा, सध्याला अगदीच तुम्ही जर शिवसेना जजमेंट, त्यानंतर राष्ट्रवादी, ओके, ह्या पार्टी स्प्लिटमध्ये वगैरे जर थोडंसं पण इंटरेस्ट घेऊन वगैरे जर असाल किंवा ते स्प्लिट झाल्यानंतरचं काय काय घडामोडी वगैरे झाली याला थोडंसं जर ऑब्झर्वर जर तुम्ही केलेलं असाल तर तुम्हाला याचं उत्तर नक्कीच सापडेल. किंवा पहा, अगदी जनरल आहे, काळजी करू नका. पहा, आपण डायरेक्टली पाहूयात पर्याय काय काय आहेत. तर एक आहे पॉलिटिकल पार्टी लीडर, सेकंड आहे election committee of political party, त्यानंतर इलेक्शन कमिशन आणि more than one of the above. Okay, एकापैकी दोन जास्त असतील असं त्याचं पर्याय क्रमांक 4 सांगतं. तर पहा, याचं योग्य उत्तर काय असेल? पॉलिटिकल पार्टी लीडर बिलकुल नाही, बिलकुल नाही, तर इलेक्शन कमिशन आहे. व सध्याला तुम्ही टॉपिक कोणता पाहत आहात, तर इलेक्शन कमिशन ऑफ इंडिया आपण पाहत आहोत. त्यामुळे इलेक्शन कमिशनला काय आपण म्हणजे योग्य उत्तर तुमचं इलेक्शन कमिशन असेल. व याच कारणामुळे याला काय क्वासाय ज्युडिशरी बॉडी म्हणतात देखील. ओके, क्वासाय ज्युडिशरी हे बॉडी आहे. ओके, म्हणजे याला न्यायालयाचे थोडीसे पॉवर्स देण्यात आले इलेक्शन कमिशन ऑफ इंडियाला. का तर यांनी न्याय देण्याचा प्रयत्न केला जातो ना, किंवा इथं न्याय मिळतो ना त्या निमित्ताने. I hope आता हे छोटे छोटे प्रश्न होते. पहा, UPSC असे प्रश्न आणत नाही, पण जे जे मला भेटलेले ते घेऊन आलेलं आहे. आता UPSC जर म्हटलं ना, कॅगवरती वगैरे भरपूर प्रश्न विचारतं, पण यावेळेस कदाचित ते विचारले पण जाऊ शकतील, कारण इलेक्शन कमिशन ऑफ इंडिया हे 2 वर्ष झालं खूप चर्चेत आहे. कारण 2022मध्ये काय शिवसेना फुटली, त्यानंतर 2023मध्ये राष्ट्रवादी फुटलेली आहे. ओके, हे 2 वर्षाचं जर Current Affairs जर गोळा केलं UPSCने तर यावर्षी इलेक्शन कमिशन ऑफ इंडियावरती प्रश्न हमखास बनू शकतो. त्यासोबतच पहा, प्लस काय आहे, यावर्षी लोकसभेचे इलेक्शन आहेत, त्यानंतर लगेच विधानसभेचे पण इलेक्शन आहेत. या सर्व कारणांमुळे इलेक्शन कमिशन ऑफ इंडिया खूप चर्चेत आहे. ओके, त्यामुळे प्लीज आजचं तुमचं होमवर्क काय असेल, इलेक्शन कमिशन ऑफ इंडियाला परिपूर्णरित्या पाठ करणे व काय काय कुठं कुठं म्हणजे समस्या वगैरे निर्माण होतात किंवा म्हणजे जे जे फॅक्ट वगैरे आहेत ते थोडंसं तुमच्या नोटबुकमध्ये लिहून ठेवणे. ओके, I hope हे पॉईंट तुम्हाला समजलेलं असेल. त्यानंतर नेक्स्ट बातमीकडे आपण जाऊयात. आता पहा, याच्यानंतर ना सर्व बातम्या काय राजकारणाशी संबंधित आहेत. अगदी काही क्षणात आपण ते वाचून पुढे जाण्याचा प्रयत्न करूयात. राज्याच्या अनेक भागांत पावसाचा इशारा. त्यानंतर पुढे मोदी मित्रच्या आडून भाजपची मते वाढविण्याचा प्रयोग. आता हे जे प्रयोग वगैरे याला इलेक्शन कमिशन ऑफ इंडिया नक्कीच त्यावरती प्रयोग सॉरी म्हणजे काय म्हणतो आपण त्यावरती ॲक्शन वगैरे घेईल. पाहूयात काय होतं ते, फक्त तुम्हाला माहिती असणं गरजेचं आहे. आता पहा, हे सर्व काही इलेक्शन बाबतीत आहे. जे जे ज्या विद्यार्थी सॉरी जो विद्यार्थी ज्या रिजनमध्ये आहे त्याचं इलेक्शन डेट वगैरे कधी आहे ते पाहून घ्या. कारण पहा, यावेळेस खरंच खूप मतदानाचा टक्का वगैरे कमी आलेला आहे, 50%च मतदान वगैरे झालेलं आपल्याला पाहायला मिळालं. मग हे अतिशय दुर्दैव आहे. यासाठी डेमोक्रेसीमध्ये एक उत्सव म्हणून आपण जर व्होटिंगला जर पाहत असो किंवा आपल्याला जर डेमोक्रेसी परत एकदा चांगल्या पद्धतीने जर टिकवायची असेल तर आपल्याला व्होट करणं खूप गरजेचं आहे. व त्यामध्ये पण पहा, व्होटला जाऊन फक्त नोटा दाबून येणं काही गरजेचं नाही. नोटाला तुम्ही मतदान दिलं ते काही कामाचं नसतं. तर प्लीज एखाद्या उमेदवाराला नक्कीच तुम्ही म्हणजे सगळेजण तशा पद्धतीने जर असतील त्यापैकी कमी वाईट कोण उमेदवार आहे हे तुम्ही पाहून तिथं नक्की व्होट द्या. ओके, या बेसिसवर तुम्ही जर व्होट दिला तर कदाचित ते बेटर होईल आपल्या डेमोक्रेसीसाठी. त्यामुळे प्लीज सर्वजण व्होट करा हे नक्की इथं सांगण्यात येतं. त्यानंतर आपण पुढे जाऊयात. आता इथे आपल्यासाठी काही गरजेची न्यूज आहे का? बिलकुल नाही. आता गडकरी यांनी अगदीच इथेनॉलबद्दल परत एकदा बोललेले आहेत की जे शेतकरी आहेत त्यांनी ऊर्जादाता पण व्हायला गरजेचं आहे. ठीक आहे, पण सध्याची समस्या तुम्हाला माहिती असेल व त्याबद्दल आज विश्लेषण पण आलेलं आहे. पहा, डायरेक्टली आपण विश्लेषणाकडे जाऊयात. तर पहा, विश्लेषणमध्ये काय आलेलं आहे, साखर उद्योगावर पुन्हा एकदा महाराष्ट्राची मक्तेदारी. आता अगदी प्रश्नचिन्ह आहे, पण सर्वांना माहिती आहे इथेनॉल जी आहे किंवा जी साखरची जी मळी असती ती सरकारने काय केलेलं आहे, त्याला घेण्यासाठी बंधनं टाकली. इथेनॉलवरती वगैरे त्यांनी बंधनं टाकली, कारण साखरेचं उत्पादन यावेळेस काय कमी होईल असं त्यांना वाटलेलं होतं. पण महाराष्ट्राने ते परत एकदा टप्पा ओलांडलेला आहे, त्यामुळे परत एकदा इथेनॉल त्यांना घेणं बंधनकारक करणं गरजेचं आहे पहा, अन्यथा त्याचं पण स्फोट वगैरे होऊ शकतो. ओके, त्यामुळे आता पाहूयात की आगामी काळात जर नितीन गडकरी म्हणत आहेत ना ऊर्जादाता व्हायचं, पण आपलं इथेनॉलच त्यांनी विकत घेत नसतील तर ते अगदी चुकीचं आहे. मग त्यासाठी सरकारने पण तशा पद्धतीने प्रयत्न करणं खूप गरजेचे आहेत. मग ही न्यूज त्यालाच थोडंसं इंटरलिंक आहे. आता ही न्यूज बिल्डअप होत आहे, त्यामुळे मी काय या करंट अफेअर्सच्या सेक्शनमध्ये त्याला जागा दिलेली नाही आहे. ओके, काळजी करू नका, जेव्हा ते मोठं होईल त्यावेळेस आपण काय करूयात त्याला, म्हणजे परिपक्व जेव्हा न्यूज होईल ना त्यावेळेस आपण त्याला डिटेलरित्या चर्चा करूयात. ओके, काळजी करू नका, मी एक एक न्यूज नक्की घेण्याचा प्रयत्न करेन. त्यानंतर स्वयंचलन आणि स्वहित. आता पहा, टेस्लाची गाडी येणार होती भारतामध्ये, पण इलॉन मस्क यांनी काय सध्याला त्यांनी जे प्लॅन होता त्यांचा मोदी यांना भेटण्याचा, त्यांनी तो पुढे पोस्टपोन केलेला आहे. ओके, मग ठीक आहे, पण टेस्ला जर गाडी वगैरे भारतात आली तर ती काय ॲटोमॅटिक कार आहे, म्हणजे ड्रायव्हरची वगैरे त्या कारला गरज नसणार नाही. मग तसं जर झालं तर आपले जे भारतीय ड्रायव्हर वगैरे ते कुठे जाणार, मग अगदी अनएम्प्लॉयमेंटचा आपल्याला जास्त फटका इथं बसू शकतो असं इथं लेखकांचं म्हणणं आहे. ओके, यासोबतच पहा, तुम्हाला सर्वांना माहिती आहे इवन ॲपल देखील आता काय करत आहे, एम्प्लॉई लिवाय करणार आहे. म्हणजे कॅलिफोर्नियामधील जे एम्प्लॉई आहेत त्यांना काढून टाकण्याचा प्रयत्न आता ॲपल कंपनीद्वारा पण करण्यात आलेला आहे. म्हणजे गुगल, त्यानंतर ॲमेझॉन, ओके, ह्या मोठ्या मोठ्या कंपनी काय करत आहेत, आपले जे कर्मचारी आहेत कोविडनंतर त्यांना बाजूला करत आहेत किंवा म्हणजे घरी बसवत आहेत. का तर AIची तिथं मदत घेतली जात आहे आता सध्याला. आर्टिफिशियल इंटेलिजन्सचा वाढता रोख जर पाहिला तर अगदीच जे एम्प्लॉय आहेत ते घरी बसत आहेत. मग या निमित्ताने जर पहा, ड्रायव्हरलेस जर कार आली भारतामध्ये तर मग जे ड्रायव्हर आहेत आज घडीला त्यांचं भविष्य कुठं जाणार, हा पण इथे एक प्रश्न वगैरे निर्माण होतो. त्यामुळे लेखक काय म्हणतात पहा, डिजिटायझेशनचा गवगवा भारतासारखा महाप्रचंड लोकसंख्या असलेल्या देशाने किती करावा या प्रश्नास भिडण्याचा प्रामाणिकपणा आपण दाखवायला हवा. ओके, आता अगदीच हे थोडंसं टीकास्त्र सोडण्याचा वगैरे प्रयत्न केलेला आहे, ते मान्य करूयात आपण, पण शक्य झालं तर हा लेख तुम्ही वाचून घ्या. बाकी मी त्यामध्ये क्रक्स काय आहे किंवा काय त्याला म्हणायचं आहे हे मी सांगितलेलं आहे. आता याच्यात न समजण्यासारखं काही नाही आहे. I hope तुम्हाला हे सर्व काही समजेल. ओके, त्यानंतर पुढे जाऊयात. आता इथे थांबलं तरी चालेल, कारण एकही बातमी आता आपल्यासाठी कामाची नाही आहे, स्किप करा. त्यानंतर डायरेक्टली आता येऊयात the Hindu आजच्याकडे. आजचं the Hindu पहा, April 22, 2024, net direct tax collection exceed 2023-24 target. पहा, भारताने जे काही टार्गेट ठेवलेलं होतं बजेटमध्ये की आपण आता एवढे एवढे पैसे वगैरे कलेक्ट करूयात इन्कम टॅक्समधून वगैरे, पण त्याच्या पुढे पण जाऊन आपण काय जास्तच इन्कम टॅक्स कलेक्ट केलेला आहे असं ही बातमी सांगते. चांगली गोष्ट आहे आपल्या भारतासाठी. मग आता यामध्ये काय आलेलं आहे, डायरेक्ट टॅक्स. आता थोडंसं याला चर्चा करूयात आपण. ओके, सर्वांना माहिती आहेत टॅक्स. टॅक्सचे दोन प्रकार असतात, एक डायरेक्ट टॅक्स असतं व दुसरं इनडायरेक्ट टॅक्स असतं. आता पहा, याचे मला प्रश्न भेटलेले नाही आहेत, पण सरळ सेवा भरतीला डायरेक्टली विचारू शकतं की हा प्रकारचा कर हे कोणता आहे, प्रत्यक्ष कर की अप्रत्यक्ष कर. याला काय म्हणतात, प्रत्यक्ष कर, आणि हा असतो अप्रत्यक्ष. ओके, तर पहा, डायरेक्ट टॅक्समध्ये person pays tax from own pocket, म्हणजे स्वतःच्या खिशातून आपण ते पैसे भरतो त्याला डायरेक्ट टॅक्स म्हणतात किंवा प्रत्यक्ष. म्हणजे पहा, जर सुई टोचली ना मला तर त्याची जी काय म्हणतो आपण, सुई टोचल्यानंतर जी वेदना होते ना ती डायरेक्टली मला होते. ओके, माझ्या बोटाला जर तुम्ही सुई टोचलात तर त्याची वेदना कोणाला होते, मला होते, ते म्हणजे प्रत्यक्ष टॅक्स. ओके, म्हणजे सुई टोचणं म्हणजेच काय, पैसे माझ्याकडून तुम्ही जर घेतलात कर म्हणून तर ते कर झालेलं काय, ते मला वेदना होणार तशा पद्धतीने. त्यानंतर इनडायरेक्ट टॅक्समध्ये कसं, person collect tax from customer pays to government. म्हणजे पहा, आता इथं काय होतं, मी म्हणजे आता पहा, दुकानामध्ये गेलात व एक बिस्किट पुडा मी खरेदी केला, बिस्किट पुड्यावरती आज घडीला पण GST आहेच. ओके, म्हणजे जे रॅपरमध्ये फूड वगैरे विकलं जातं ना त्याच्यावरती डायरेक्टली काय GST लागू आहे आपल्याकडे, बरोबर. मग पहा, GST इथं कलेक्ट केली जाते, मी पैसे देतो कोणाला, इथं आहे दुकानदार, ओके, व इथे आहे पहा मी हे अशा पद्धतीने आहे करतो मी, व हे बिस्किट पुडा घेतला मी. ओके, मग बिस्किट पुडा घेतल्यानंतर मी याला पैसे दिले, पैशासोबतच काय दिलं मी त्याला GST पण दिलं. मग GST कोणाला दिलं मी, तर दुकानदाराला GST दिलं. व दुकानदार हा काय करणार आहे, वरती गव्हर्नमेंट ऑफ इंडियाला तो GST भरणार आहे, बरोबर. म्हणजे पहा, इथं डायरेक्टली गव्हर्नमेंटला मी टॅक्स वगैरे दिलं का, तर बिलकुल दिलं नाही. तर मी कोणाला, इंटरमिडिएटला दिलं. इंटरमिडिएट कोण होता इथं, दुकानदार होता. म्हणजे इथे पहा, प्रत्यक्षरित्यामध्ये काय होतं, तर इथे गव्हर्नमेंट ऑफ इंडिया होती व गव्हर्नमेंट ऑफ इंडियाला डायरेक्टली मी काय आपल्या इन्कम टॅक्स पोर्टलवरून डायरेक्टली जो आहे मी तो टॅक्स वगैरे भरलेला होता. I hope तुम्हाला हे काही सर्व काही समजलेलं आहे. म्हणजे इथं जर सुई जर टोचली गेली ना तर ही सुई टोचलेला दर्द तर होणार आहे, पण तो कुठून अप्रत्यक्षरित्या, ओके, म्हणजे दुसरं कोणीतरी मध्ये असेल त्याच्यामार्फत ही सुई टोचवली जाईल, ते म्हणजे अप्रत्यक्ष कर असेल आणि हे प्रत्यक्ष कर, अशा पद्धतीने ह्या दोन संकल्पना आहेत. ओके, इथं GST आणि इथं इन्कम टॅक्स, म्हणजे डायरेक्टली माझ्या इन्कममधून जातं, तर इथं दुकानदार माझ्या जे मी वस्तू वगैरे विकत घेतले त्याच्यामार्फत हे टॅक्स वगैरे तिथं कलेक्ट केलं जातं. I hope ह्या गोष्टी तुम्हाला समजलेल्या आहेत व अगदी सिम्पल आहे. तर प्लीज लक्षात घ्या, आता जे इन्कम टॅक्स किंवा आयकर जे सॉरी आयकर जे आहे ते कोणतं प्रकारचं कर आहे असा प्रश्न परीक्षेला याच्यापूर्वी येऊन गेलेला आहे. म्हणजे मी जेव्हा टेस्ट सिरीज वगैरे दिलेली आहे ना SSCची वगैरे, त्यावेळेस असे प्रश्न आलेले होते. पण UPSCमध्ये मला असा प्रश्न दिसला नाही आहे की डायरेक्ट टॅक्स काय, इनडायरेक्ट टॅक्स वगैरे काय, त्यामुळे मी हे प्रश्न आणलेला नाही. पण SSCचे जे विद्यार्थी स्टडी करत आहेत किंवा अगदीच पोलीस भरती वगैरे जर करत असतील विद्यार्थी, तर त्यांना हा अगदी महत्त्वाचा प्रश्न पडू शकतो किंवा येऊ शकतो की इन्कम टॅक्स कसला टॅक्स आहे, तर तो आहे डायरेक्ट टॅक्स, आणि GST कसला टॅक्स आहे, तर तो इनडायरेक्ट टॅक्स आहे. आता पहा, पूर्वी ना व्हॅट पण लागायचं, आज देखील लागतं इथं व्हॅट. व्हॅट कशावर लागतं, तर पेट्रोलवरती लागतं. पेट्रोलवर GST लागते का, परीक्षेला प्रश्न येऊ शकतो. पेट्रोलवर GST लागते का, बिलकुल GST लागत नाही, व्हॅल्यू ॲडेड टॅक्स लागतं पेट्रोलवरती. ओके, हे लक्षात ठेवा. त्यानंतर कस्टम ड्युटी आज देखील लागते. कस्टम ड्युटी म्हणजे तुम्ही पहा अगदी सॉरी एक मिनिट द्या, हां याला क्लीन केलं तर पहा आपण भारतामध्ये आहोत व मला एखादी आयफोन मागवायचा आहे जो की दुबईमध्ये आहे. ओके, दुबईमध्ये आयफोन अगदी स्वस्त अगदी कमी किमतीमध्ये वगैरे मिळतात. मग आपण काय केलं, आयफोन मागवलं कुठून, दुबईमधून. मग हे इथं आल्यानंतर इथे चेकिंग केली जाते, एअरपोर्टवरती असू द्या किंवा आपलं पोर्टद्वारे जर आलं म्हणजे समुद्री मार्गाने जर माझा आयफोन वगैरे जर आलं तर तिथं पण ती चेकिंग केली जाते, बरोबर. मग आता इथं पहा, इथं 50 रुपयाला जर ते आयफोन जर घेतलेला असेल व इथं आलं व इथं त्याची चेकिंग वगैरे होते सामानाची, प्रत्येक सामानाची तिथं चेकिंग होते की या व्यक्तीने वगैरे तिथून काय काय आलेलं आहे व कुणाचं काय पार्सल वगैरे आलेलं आहे. मग हे जेव्हा गव्हर्नमेंट ऑफ इंडियाला समजतं की बाबा तिकडून आयफोन आपल्या देशामध्ये आलेला आहे, व असं केल्यानंतर काय होतं पहा, आपल्या जे देशामधील जे विक्रेते आहेत जे की आयफोन आज घडीला 100 रुपयाला विकतात, त्यांच्यावरती इथं काय होतं, परिणाम होतो, कारण सगळेजणच मग तिकडूनच आयफोन मागवतील ना, व इथं आपल्याकडे काय टॅक्स कलेक्शनच होणार नाही. कारण पहा आज घडीला जर आयफोनची विक्री जर झाली तर त्यावरती काय GST लागणार आहे, बरोबर. GST लागल्यानंतर आपण 100 रुपयेमधले 10 रुपये तरी काय गव्हर्नमेंट ऑफ इंडियाला देतो. पण मी जर आयफोन दुबईमधून जर मागवला तर परिणाम काय होतील, मी टॅक्स कोणाला भरेन, अगदीच दुबईचं जे गव्हर्नमेंट असेल त्यांना मी टॅक्स भरेन व इथं परिणाम भारताला काहीच मिळणार नाही त्यामध्ये. मग त्यासाठी काय करतं भारत, मग अगदीच त्या सॉरी आपल्या देशामध्ये त्या वस्तूची किंमत वगैरे काय आहे किंवा अगदीच त्यावरती कशा पद्धतीने टॅक्स वगैरे लावायचं हे कस्टमचे अधिकारी वगैरे ठरवतील. व तिथं काय आपल्याला लागते, कस्टम ड्युटी प्लस कदाचित सेज पण लागू शकते. म्हणजे जर मी वस्तू जर जास्तच महागाची वगैरे जर मागवली, जी की आपल्या देशात ऑलरेडी अवेलेबल आहे, पण मी तिथून पण मागवली तर काय होतं, त्यावरती सेज वगैरे लागतं. ओके, हे अशा पद्धतीने आहे. मग 50 रुपयाची वस्तू व त्यावरती जर कस्टम ड्युटी जर लागली तर परत त्यांनी जर 50 रुपये केले तर पहा 50 आणि 50 किती झाले, 100 रुपयाची ती वस्तू तशाच पद्धतीने आपल्याला मिळू शकते. ओके, किंवा याच्या पलीकडे पण जाऊन त्यांनी 110 पण रुपये तिथं किंमत होऊ शकेल, म्हणजे 60 रुपये पण तिथं काय कस्टम ड्युटी लागेल. मग यामुळे काय होईल, किंमत त्याच्या पलीकडे जाईल माझी. 50 रुपयेमधून मी आयफोन आणलेला होता, पण प्रॉब्लेम काय झाला की 60 रुपये माझ्यावर जर कस्टम ड्युटी लागली तर मी काय करेल, बाहेरून आयफोन वगैरे मागवेल का? बिलकुल नाही. आपल्या देशातच स्वस्त आहे बाबा म्हणून मी काय भारतामधूनच आयफोन वगैरे खरेदी करेन. त्यामुळे काय आपल्या देशाला पण इथं काय चालना वगैरे मिळेल व आत्मनिर्भर भारत आपण काय पुढे नेऊ शकतो, असं इथं डायरेक्टली ह्या कन्सेप्ट असतं कस्टम ड्युटी. ओके, हे पण समजलेलं असेल. त्यानंतर आणखीन एक प्रश्न, अल्कोहोल किंवा जी दारू असते त्यावरती GST लागतो का? अल्कोहोल किंवा दारू त्यावरती GST आहे का? बिलकुल नाही. अल्कोहोलवरती पण GST नाही का? तर स्टेट जे राज्य सरकार वगैरे असतात ना त्यांनी त्याला मनाई केलेली आहे की बाबा ती तरी आमच्या पदरात असू द्या. कारण पहा दारूवरती आज बहुतांशरित्या टॅक्स वगैरे कलेक्ट केला जातो, रेव्हेन्यू जास्त जनरेट कोणतून होतो तर दारू किंवा जे अगदीच जे सिगारेट वगैरे असतात त्यामधून जास्त काय म्हणतो आपण हे केली जाते, रेव्हेन्यू जनरेट केला जातो. मग त्यानिमित्ताने दारूवरती टॅक्स आज घडीला नाही आहे, पण सिगारेटवरती GST already आहे. ओके, म्हणजे त्याची वेगळ्या पद्धतीची आहे, 24% वगैरे त्यांची ही आहेत, कारण ते धूम्रपान निषेधही वगैरे तशा पद्धतीने म्हणतात, पण ते आज घडीला पण GSTमध्ये येतं, पण दारू GSTमध्ये येत नाही, हे तुम्ही लक्षात घ्या. I hope ह्या गोष्टी तुम्हाला समजलेल्या आहेत, डायरेक्ट टॅक्स आणि इनडायरेक्ट टॅक्स म्हणजे काय. ओके, त्यानंतर पुढे जाऊयात द हिंदूमध्ये पण. आता पहा द हिंदूमध्ये पण बाकीच्या ज्या बातम्या आहेत ना, आता ह्या बातमीला तुम्ही वेटेज वगैरे द्यायचं का तर बिलकुल देऊ नका, कारण पहा इथे पूर्ण आकडेवारी राहिलेली दिलेली आहे व आकडेवारी आपल्याला परीक्षेत लक्षात राहत नाही. का राहत नाही म्हणतोय, कारण माझा पण अनुभव आहे व परीक्षेमध्ये गेल्यानंतर पहा प्रेशर खूप असतं तिथे आपल्यावरती, व प्रेशरमध्ये ते आकडेवारी मागं पुढे वगैरे होते व मागं पुढे जर झाली ती आकडेवारी तर अगदीच ते परत एकदा निगेटिव्ह मार्क जातील. त्यामुळे आपण आकडेवारी न लिहिता उत्तर कशा पद्धतीने जनरेट करता येईल हे पाहणं खूप गरजेचं आहे. त्यासाठी पहा आपल्याला तिथे एक स्कॉलर व्हायचं नाही आहे, तर फक्त आपलं एक जनरल आन्सर लिहायचा आहे. त्यामुळे पहा तिथे जनरल स्टडी हे पेपरचं नाव आहे, न की स्कॉलर स्टडी. ओके, स्कॉलर जर म्हटला तर PhD वगैरे तिथं करू शकतो आपण, पण जनरल स्टडी आहे त्याला जनरल स्टडीज राहू द्यात. त्यामुळे ही आकडेवारी पाठ करत वगैरे बसू नका. ओके, जे काही मी सांगितलेलं आहे ते मोर दॅन सफिशियंट आहे असं मला वाटतं, त्यामुळे स्किप करूयात. त्यानंतर पहा आजचे एडिटोरियल आहेत अर्थ डेबद्दल. ओके, आता शक्य झालं तर हे वाचून घ्या. आता मला तेवढंसं काही खास वगैरे वाटलं नाही किंवा म्हणजे ते काही हे नाही आहे. ओके, शक्य झालं तर तुम्ही वाचून घेऊ शकता इंग्लिश इम्प्रूव्ह वगैरे करण्यासाठी. पण पहा अर्थ डेची आता जे सरळ सेवेचे वगैरे विद्यार्थी आहेत, आता याचं बॅकवर्ड लिंकेजेस वगैरे काय आहे तर अगदीच ते घेण्याचा आपण प्रयत्न करूयात. तर पहा बॅकवर्ड लिंकेजेस काय आहे अर्थ डेला.
जे की तिथं देण्यात आलेलं नाही, एडिटोरियलमध्ये ते नाही आहे, हे मी दुसरीकडून इन्फॉर्मेशन वगैरे आणलेली आहे. हे हिंदुस्तान टाइम्समध्ये आलेलं लेख होता, त्यामधून मी फक्त हे दोन एक्स्ट्रॅक्ट वगैरे केलेले आहेत. तर पहा, आजचं जे अर्थ डे आहे 22 एप्रिल काय अर्थ डे म्हणून साजरा केला जातो. एप्रिल 22 काय आहे आज अर्थ डे. ओके, तर पहा वर्ल्ड अर्थ डे 2024 याची थीम काय आहे मग प्लॅनेट वर्सेस प्लास्टिक्स. MPSCला बहुतांश वेळा अशा पद्धतीचे प्रश्न आलेले आहेत मागे पण, म्हणजे या वर्षीची थीम काय होती, 2022ची थीम काय होती वगैरे असे प्रश्न येतात. त्यानिमित्ताने एप्रिल 22 2024 2024च्या अर्थ डेची थीम काय आहे प्लॅनेट वर्सेस प्लास्टिक. आता ही I hope सर्वांना डायरेक्टली लगेच लक्षात राहील, कारण प्लास्टिकच्या विरोधात आपल्याला लढा देत आहोत आपण, त्यानिमित्ताने हे काय आहे न्यूज आहे, सॉरी ही थीम आहे, त्यामुळे हे लक्षात राहिलेलं असेल. त्यानंतर पहा, पहिल्यांदा अर्थ डे 1970 साली साजरा झालेला होता. मग त्याचं ग्लोबलरित्या किंवा हे झालेलं आहे किंवा ग्लोबलवर अर्थ डे केव्हा सेलिब्रेट करण्यात आला तर 1990मध्ये ग्लोबलवरती ते अर्थ डे सेलिब्रेट करण्यात आला तब्बल 20 वर्षानंतर. ओके, तर हे अशा पद्धतीने आजचे बॅकवर्ड लिंकेजेस आपण इथे पाहिलेले आहेत. शक्य झालं तर तुमचं होमवर्क असेल हे लेख वाचून घेऊ शकता, पण त्याच्याही महत्त्वाचं म्हणजे IMP, सर्वात IMP म्हणजे काय आहे हे कोळशाचे प्रकार पाहणे आणि इलेक्शन कमिशन ऑफ इंडिया हे टॉपिक जे आहे ना आपल्या लक्ष्मीकांत किंवा अगदी तुमच्याजवळ जे बुक असेल त्यामधून हे रीड करणे. ओके, किंवा रंजन कोळंबे सरांचं पण पुस्तक आहे त्यामधून पण रीड केलं तरी चालेल. फक्त रीड केल्यानंतर नक्की तुम्ही मला कमेंट सेक्शनमध्ये वगैरे झालं सर म्हणून अशा पद्धतीने प्लीज मेसेज करा. म्हणजे पहा जे विद्यार्थी आहेत आता शेवटपर्यंत पाहिलेले आहेत असं मला पण एक खात्रीशीररित्या तिथं थांबता येईल. ओके, तर अशा पद्धतीने आता इथे आपण थांबूयात. याबद्दल काही शंका काही सजेशन असतील तर नक्की मला सांगू शकता. धन्यवाद.